उपीट बघा काय मस्त दिसतंय. आचारी लग्नामध्ये नाश्त्याला करतात ना, अगदी तसं. बऱ्याच जणांचं काय होतं ना की उपीट असं थोडं चिकट होतं किंवा त्याच्यात गुठळ्या होतात किंवा रवा थोडासा असा कच्चा वाटतो. तर आज इथं मी तुम्हाला अगदी रवा आणि पाण्याचं व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे, सोबतच अशा टिप्स सांगितल्यात की ज्यामुळे तुम्ही केलेलं उपीटसुद्धा अगदी मऊसूत होतं, नाश्ता सेंटरवर मिळतं ना अगदी तसं.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण रोजच्या नाश्त्याचं साधं सोपं मौसूत असं उपीट कसं करायचं ते बघतोय. आपण ज्यावेळी घरी उपीट करतो त्यावेळी बऱ्याचदा ते असं खूप दाटल्यासारखं घट्ट होतं किंवा इतकं असं चिकट होतं, खावंसं वाटत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांना बघा उपीट आवडत नाही. पण आपण लग्नामध्ये गेलो आणि तिथे नाश्त्याला जे आचारी पद्धतीचं उपीट असतं ना ते मात्र एकदम मौसूत खमंग असतं. आज तेच आचारी पद्धतीचं उपीट कसं करायचं ते बघतोय. खूप सोपी पद्धत आहे, फक्त आपलं प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. उपीट करत असताना रवा, कांदा आणि पाणी या तिन्हीचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, जे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही या प्रमाणामध्ये आणि इथं सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी वापरून उपीट केलं तर घरातल्या सगळ्यांना उपीट आवडेल. उपीट न खाणाऱ्या सुद्धा अगदी आवडीने खातील. फक्त जर तुम्हाला एकदम मौसूत उपीट हवंय तर बारीक रवा वापरायचा आणि जर तुम्हाला मौसूत तरी असं थोडंसं मोकळं दाणेदार उपीट हवंय तर जाड रवा वापरायचा. प्रमाण मात्र दोन्हीला अगदी समान घेऊ शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा उपीट करत असताना रवा, पाणी आणि कांद्याचं प्रमाण कसं असावं ते बघूया. तर इथं मी बारीक रव्याचं उपीट करतेय. तर मी घेतलाय अडीच वाटी बारीक रवा. जाड रवा असेल तरी सुद्धा हेच प्रमाण आहे. तर या वाटीने अडीच वाटी बारीक रवा घेतलाय. त्याच वाटीने मी दीड वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलाय. म्हणजे अडीच वाटी रवा असेल तर दीड वाटी बारीक चिरलेला कांदा, म्हणजे चिरल्यावर दीड वाटी भरला पाहिजे. असं म्हणायला गेला तर पाव किलो रवा आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय. पाण्याचं प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे. अडीच वाटी रवा असेल तर त्याच्यात तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे ते छान मौसूत होतं. तर इथं आपण अडीच वाटी रव्याला साडेसात वाटी पाणी घेतलंय, म्हणजे याच वाटीने साडेसात वाट्या पाणी. अडीच वाटी रवा, साडेसात वाट्या पाणी आणि दीड वाटी बारीक चिरलेला कांदा, हे झालं प्रमाण. आता उपीट करायला सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा भाजायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये साधारण एक ते दीड मोठा चमचा साजूक तूप घेतलंय. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. आता एकीकडे मी जे पाणी आपण घेतलं होतं ते उकळायला ठेवलंय आणि आता या कढईमध्ये घालायचं आहे बारीक रवा. आता हा रवा आपल्याला मंद आचेवर एक छान फुलेपर्यंत सहा ते सात मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा जर आपण नीट भाजला नाही, कच्चा ठेवला तर मात्र उपीट असं खूप जास्त चिकट होतं आणि इतकं पाणी शोषून घेतं की असं खूप दाटल्यासारखं होतं आणि दाताला रवा असा कचकचीत लागतो.
त्यामुळे आपल्याला रवा थोड्याशा तुपावर असा मंद आचेवर छान फुलेपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे तो हलका फुलका होतो आणि चवीला उपीट छान लागतं. तर एक सात ते आठ मिनिट मी हा रवा तुपामध्ये चांगला भाजून घेतला आहे. हलका सुगंध येतोय आणि रव्याचा रंग मात्र अजिबात बदलला नाही. जर रव्याचा रंग बदलला तर उपीटसुद्धा असं थोडंसं काळपट दिसतं आणि चवीलासुद्धा चांगलं लागत नाही. त्यामुळं रवा मंद आचेवर असा छान सुगंध येईपर्यंत, फुलेपर्यंत आणि रंग न बदलता भाजून घ्यायचा. पाव किलो रवा भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनिट लागले. गॅस बंद करूयात आणि रवा एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये घेऊयात चार चमचे तेल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेते. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल चांगलं तापलं, यामध्ये घालू अर्धा चमचा मोहरी, एक चमचा हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ. थोडंसं याला मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे, डाळी करपवून द्यायच्या नाहीत. तर डाळी एक पंधरा वीस सेकंड परतल्या. आता यामध्ये घालूयात दोन ते तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक इंच आलं किसून घातलंय, याला परतून घ्यायचंय. उपीटामध्ये आलं खूप छान लागतं, एकदा वापरून नक्की बघा. आणि अजून एक सिक्रेट म्हणजे यामध्ये आचारी लोक घालतात ते म्हणजे कोथिंबीरीची देठं. कोथिंबीरीची देठं अशी फोडणीमध्ये घालायची, थोडीशीच देठं घातलेत, चव खूप छान येते, करून बघा. कोथिंबीरीची देठं घालून याला अगदी थोडा वेळ परतलं की मग यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. कढीपत्त्याची पानं खूप मोठी आहेत म्हणून मी कापून घेतलेत, तुम्ही अशीच वापरली तरी चालेल. आता याला मंद ते मध्यम आचेवर कांदा गुलाबी रंगावर परतायचा आहे. उपीटाला कांदा जास्त डार्क करायचा नाही, थोडासा मऊसरच ठेवायचा. कांदा एक दोन तीन मिनिटं परतून घेऊ. तर हे बघा, कांदा अगदी दोन तीन मिनिटं परतला, करपलेला नाहीये, हलका गुलाबी आणि मऊ तसाच राहिला आहे. आता बरेच जण काय करतात की आधी पाणी घालतात आणि मग रवा घालतात, पण इथं मी कांद्यामध्येच रवा घालून घेणार आहे. आणि हा रवा या कांद्यासोबत एक दोन तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा. तर रवा पुन्हा कांद्यामध्ये परतल्यामुळं काय होतं, या कांद्यामधलं जे तेल आहे ते रव्याला कोट होतं आणि आपलं उपीट छान असं मौसूत होतं, अजिबात चिकट होत नाही. आणि कांद्यामध्ये रवा पुन्हा असा भाजला की अजून छान उपीट फुलून येतं. तर रवा कांद्यासोबत एक दोन तीन मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे, रवा छान फुललेला आहे. आता इकडे आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं ते छान खळखळ उकळलं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि यामध्ये हे उकळतं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं, याला मिक्स करायचं, असं थोडं थोडं करून पाणी घाला म्हणजे मग जास्त गुठळ्या होत नाही. आता पुन्हा उरलेलं पाणी घालून घेऊ.
तर आपण अडीच वाटी रव्याला साडेसात वाटी म्हणजे रव्याच्या तिप्पट पाणी घातलं. तुम्ही जर एक वाटी रवा घेताय तर तीन वाट्या पाणी घाला. आता सगळं पाणी घातल्यावर याच्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे गुठळ्या नीट मोडता येतात. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर, किंवा आवडत असेल त्याप्रमाणे साखर कमी जास्त करा आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. एक दोन तीन मिनिटं चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर हे बघा, याला मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालं आहे. तुम्हाला जर अगदीच पातळ मऊसूत उपीट पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण वाटीभर वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता याच्यावर झाकून याला मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं मस्त दणदणीत वाफ काढायची. तर एक दोन ते तीन मिनिटं मस्त दणदणीत वाफ बसली आहे आणि हे बघा, आपलं मस्त गरमागरम उपीट तयार झालेलं आहे आणि अगदी छान मऊसूत झालं आहे, अजिबात चिकट झालेलं नाही आहे. याला एकदा तळापासून हलवून घ्यायचं आणि जर तुम्हाला अजून छान चव पाहिजे असेल, तुमच्याकडे आवडत असेल तर यावेळी याच्यात फक्त एक चमचाभर वरून साजूक तूप घाला आणि मग सर्व करा. तर याला मी हलवून घेतलं. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, जशी आवडते तेवढी. याला मिक्स करायचं आहे. उपीट तयार झालेलं आहे, गरमागरम सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण एकदम मऊसूत, अजिबात दाताला न चिकटणारं खमंग असं उपीट कसं करायचं ते बघितलं. इथं सांगितलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित मोजून घ्या, म्हणजे उपीट अजिबात असं खूप जास्त पातळ होणार नाही किंवा अगदीच दाटसर होणार नाही. व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. अजून तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल, घरामध्ये जर ज्येष्ठ व्यक्ती असतील आणि थोडं पातळ करायचं आहे तर पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. जर थोडंसं मऊसूत पण मोकळं उपीट हवं असेल तर जाड रवा वापरायचा आणि एकदम मऊसूत पातळ उपीट हवं असेल तर बारीक रवा वापरायचा. करून बघा ही रेसिपी. रवा भाजताना व्यवस्थित सगळ्या टिप्स वापरा. तुम्हाला उपीट न खाणारे सुद्धा पुन्हा म्हणतील की मला अजून एकदा तयार करून दे. तर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.